नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जोंधळखिंडी येथील बौद्ध समाजातील कुटुंबास घरासमोर अमानुष मारहाण. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, जोंधळखिंडी गावातील रहिवाशी बौद्ध समाजातील अर्चना आनंद लोंढे वय वर्ष 28, श्वेता आनंद लोंढे वय वर्ष 18, गौरी आनंद लोंढे वय वर्षे 12 व आर्यन आनंद लोंढे वय वर्षे 8 या चौघांना दिनांक 18/6/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान किरकोळ कारणावरून जातीवाचक शिव्या देऊन अमानुषपणाने मारहाण करण्यात आली. विटा पोलीस स्टेशन FIR क्रमांक 0259 प्रमाणे फिर्यादीच्या घरासमोर लता रामचंद्र देशमुख, देवा रामचंद्र देशमुख, खुशी रामचंद्र देशमुख तिघे राहणार जोंधळखिंडी, दिलीप फाळके राहणार भूड, सर्वांचा तालुका खानापूर, जिल्हा सांगली. भारतीय दंड संहिता 1860 323, 1860 504, 1860 34 प्रमाणे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 32 VA, 31 R, 31 S प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेला 24 तास उलटून गेल्यावर विटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. याचे कारण आरोपी यांनी पोलिसांवरती राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला असून आरोपी याने पीडितेस धमकी देऊन सांगितले, मी RSS संघटनेशी निगडीत असून या संघटनेचा सदस्य आहे, तुम्हाला काय करायचे ते करा, असे फिर्यादीकडून सांगण्यात आले. तरी या पीडित कुटुंबाला न्याय मिळेल का व आरोपी यांना अटक होऊन त्यांच्यावरती कारवाई होणार का व पीडित कुटुंबाला न्याय पोलिसांकडून दिला जाईल का? IndiaNews28 Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
जोरात बोला जरा.
अर्चना आनंद लोंढे. त्या मुलाचा आजोबा आम्हाला मारा मांगाच्या बायका म्हणल्यामुळं ते शिव्या गाळी केले त्यांनी आम्हाला आणि त्याच्यावरनं ते भांडणं झाले, ते मारले आम्हाला त्यांनी.
मारहाण कुठल्या कारणावरून झाली?
लहान मुलाला बॅट बॉल खेळत होता आणि त्याच्या छातीवर बसून त्याला बुक्क्या मारले, त्याच्यावरनं मारहाण झाली.
कोणी बुक्क्या मारल्या?
त्या पोराने,
कुठल्या पोराने?
देवानं.
मारहाण कराय कोण कोण होतं?
ती लताचं पोरग, लता, तिची पोरगी, तिच्या नंदाची पोरगी, तिचा बाप आणि वैयक्तिक ते दोन माणसं कोण आहेत त्यांची नावं आम्हाला माहित नाहीत. पण ते आज सकाळ ते लाकूड हातात होतं, अजून लोखंड हातात होतं आणि सगळ्यांनी मिळून आम्हाला मारले आमच्या अंगणात.
मारहाण कशाने केल्या?
मला, बहिणीला, आम्हाला चौघाला घरात घुसून मारलाय त्यांनी. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मारहाण कशाने केल्या?
मारहाण लोखंडानं मारलंय, दांडक्याने मारलंय.
तुम्ही बोला जरा.
तुम्ही बोला जरा.
तुम्ही बोलायचं. त्याच्यात काय टाकले बघा.
ठीक आहे.
इकडे.
शिवी काय देते जातो.
जरा जवळ घ्या ती माईक, जरा जवळ घ्या.